नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जर तुम्हाला सतरा तारखेला पैसे हवे असतील, तुमचा अर्ज चौदा ऑगस्टपूर्वी मंजूर आहे आणि तुम्हाला पैसे हवे असतील तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, एक कारण तुम्हाला फक्त दोन दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे बँक अकाउंट संदर्भात. तर लाडकी बहीण योजनेची ही सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल, या योजनेमध्ये घेतले जाणारे जे काही निर्णय असतील योजनेसंदर्भातले, तसंच योजनेच्या ज्या काही अपडेट शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात येतील त्या जाणून घ्यायच्या असतील तर गरजेचं आहे सबस्क्राईब करणं, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची अपडेट मिस होणार नाही. तर सुरुवात करण्या अगोदर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. पाहू शकता, सोलापूर जिल्ह्यांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जिल्ह्यातून सहा लाख पंधरा हजार पंधरा हजारावर जास्त पंधरा हजारापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि त्यापैकी पाच लाख नव्वद हजार महिलांच्या बँक खात्यात राखी पौर्णिमेला म्हणजेच एक येत्या एकोणावीस ऑगस्ट रोजी प्रत्येकी तीन हजार रुपये वितरित केले जातील. तर पहा, सतरा तारखेला हे पैसे येणार आहेत. त्या इथं एकोणावीस तारीख दिलेली आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं आहे की सतरा तारखेला महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. परंतु काही जर कारणास्तव कोणत्या जिल्ह्यासाठी जर उशीर झाला तर एकोणावीस तारखेपर्यंत तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळतील, कारण रक्षाबंधन एकोणावीस तारखेला आहे आणि रक्षाबंधना दिवशीच तुम्हाला हे पैसे मिळतील. तसं तर दोन दिवस अगोदरच पैसे मिळणार आहेत, पण हे पैसे त्याच महिलांना येणार आहेत. पहा, ज्या महिलांचे बँक खाते आधार लिंक आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. अडीच लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी. अनेकांनी त्यांच्याकडील राष्ट्रीयकृत बँकेचा क्रमांक दिलेला आहे, पण त्यातील बरीच खाती जी आहेत ती आधार लिंक नाहीत. त्यामुळे त्या महिलांनी दोन दिवसात बँक खात्याला आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. खूप महत्त्वाची माहिती आहे. पहा, ज्या महिलांचं आधार लिंक नसणार आहे नसणार आहे म्हणजे ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही, आधार कार्ड सीडिंग नाही बँकेला, त्यांना दोन दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. या दोन दिवसामध्ये त्यांना बँक अकाउंट सीडिंग करून घ्यायचं आहे, आधार लिंक करून घ्यायचं आहे. पहा, तरच या योजनेतील जो पहिला टप्पा आहे या पहिल्या टप्प्यातील तीन हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही तुमचा अर्ज चौदा ऑगस्टपूर्वी मंजूर असेल आणि तुमचा आधार जर लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या.
त्यामुळे महिलांनी दोन दिवसात बँक खात्याला आधार लिंक करायचं आहे आणि आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यातले जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत, पहिल्या टप्प्यातील लाभाची रक्कम मिळणार नाही. तर स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की पहिल्या टप्प्यातील लाभाची रक्कम असणार आहे ती मिळणार नाही. त्यामुळे आता प्रत्येक महिलांना आपले खाते आधार लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. सध्या अर्जातील त्रुटी पूर्ततेसाठी महिलांना ऑप्शन देखील मिळालेला आहे. त्यांचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल तर त्यांना एडिटचा ऑप्शन देखील आलेला आहे. नारी शक्ती दूत ॲप बंद आहे, परंतु अर्जासाठी स्वतंत्र पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर सुरुवातीला नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज सुरू करून देण्यात आलेले होते, परंतु त्यानंतर सव्वा दोन ते अडीच कोटी महिलांनी नोंदणी केलेली आहे आणि सोलापूर या जिल्ह्यांतर्गत सहा लाख पंधरा हजार महिलांनी आत्तापर्यंत अर्ज केले असून त्यापैकी पाच लाख पाहू शकता नव्वद हजार महिलांचे अर्ज अंतिम करून, म्हणजे एवढ्या पाच लाख नव्वद हजार महिलांचे जे अर्ज आहेत ते मंजूर करण्यात आलेले आहेत. अंतिम करून यादी शासनाला पाठवलेली आहे. ज्याच्या अर्जात त्रुटी आहेत त्यांना दुरुस्तीची संधी देखील देण्यात आलेली आहे. पण ज्यांचे बँक खाते आधार लिंक नाही त्यांना बँकेत जाऊन खाते लिंक करून घ्यायचं आहे आधारला, तरच हे पैसे मिळणार आहेत. दोनच दिवसाची मुदत आहे. तर ज्यांचं अकाउंट लिंक नसेल, आधार लिंक नसेल अकाउंटला, तर त्यांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. आणि तुम्हाला जर चेक करायचं असेल, तुम्हाला माहीत नसेल की तुमच्या अकाउंटला आधार लिंक आहे की नाही, तर त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहण्यास मिळणार आहे. तर तुम्ही चेक करू शकता तुमचं आधार कार्ड लिंक आहे का, बँक अकाउंटला सीडिंग आहे का, तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही, हे तुम्हाला लिंकच्या माध्यमातून कळेल. जर अकाउंट लिंक असेल तर नक्की पैसे मिळतील आणि जर नसेल तर दोन दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. ही मुदत फक्त सोलापूर जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण ज्यांचा अर्ज मंजूर आहे त्या सर्वांसाठी असणार आहे. सतरा तारखेला पैसे येणार आहेत, त्या अगोदर आधार कार्ड लिंक करून घ्या अकाउंटला. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये वेळोवेळी होणारे सर्व बदल जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. परत भेटू लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.